तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
इनरव्हील क्लब आॅफ कोल्हापूर सनराइज यांच्या वतीने डॉक्टर्स आणि सीए दिनानिमित्त शाहू स्मारक भवनात झालेल्या कल्चरल इव्हेंटमध्ये गाणी आणि डान्स स्पर्धा घेतल्या गेल्या. या स्पर्धा फक्त डॉक्टर्स आणि सीए यांच्यासाठी होत्या. कार्यक्रमात दीपप्रज्वलन बाई ग या नवीन मराठी चित्रपटाच्या कलाकार सुकन्या कुलकर्णी मोने, नम्रता गायकवाड, दिग्दर्शक पांडुरंग जाधव, निर्माते डॉक्टर आशिष अग्रवाल, लेखक विपुल पाटील, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे उपाध्यक्ष धनाजी यमकर आणि club president Smita Sawant, secretary Nandini Patil, treasurer Vrushali Bad, ISO Divya Ghadge, editor Poonam Sarnaik यांच्या हस्ते झाले व प्रास्ताविक प्रेसिडेंट स्मिता सावंत यांनी करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कलाकारांना त्यांच्या कलागुणांसाठी एक प्लॅटफॉर्म मिळवून देणे आणि त्यातूनच फंड उभा करून जास्तीत जास्त गरजूपर्यंत पोहोचणे हाच कार्यक्रम पाठीमागील उद्देश होता. आपल्या डॉक्टर आणि सीए मंडळींच्या अप्रतिम सादरीकरणामुळे कार्यक्रम उंचीवर जाऊन पोहोचला. कार्यक्रम बक्षीस वितरण इनरव्हील क्लब डॉक्टर विद्युत शाह आणि कार्यक्रमाचे पंच बेडकर दिनेश आणि सरदार पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमासाठी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते संजय पवार उपस्थित होते. सर्व क्लब मेंबर आणि क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार सेक्रेटरी नंदिनी पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.